पार्थ देणार रम्याला दुसरी संधी. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थने स्वतःला रूम मध्ये कोंडून घेतलंय. तेव्हा दरवाजाबाहेर रम्या आणि मालिनी त्याला हाक मारत असतात. तो काही दरवाजा उघडतच नसतोय. तेव्हा मालिनीला खूप टेन्शन आलेलं असतंय. तेव्हा मालिनी खूप रडतीये. ती म्हणतीये की पार्थ अरे दरवाजा उघडणार आहे. तेवढ्यात जीवा तिथे येतो. तेव्हा रम्या म्हणते तू तर विचारूच नकोस रे, तुझ्यामुळे आणि त्या काव्यामुळे पार्थने स्वतःला कोंडून घेतलंय. हे ऐकताच जीवा म्हणतो काय? तेव्हा रम्या म्हणते मी आणि मामी कधीपासून त्याला हाक मारतोय पण तो काही रिस्पॉन्सच देत नाहीये. तेवढ्यात जीवा म्हणतो मी बाबांना बोलवून घेऊन येतो. तेव्हा मालिनी त्याला अडवते आणि म्हणते अरे बाबा घरी नाहीयेत, नाहीतर मी बोलवलं नसतं का? पिहूला बरं वाटत नव्हतं म्हणून ते हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत तिला. तेवढ्यात जीवा म्हणतो अगं मग मला इतक्या वेळ का बोलवलं नाहीस तू? एक एक मिनिट बाजूला हो, मी बघतो. तेवढ्यात रम्या त्याला अडवते आणि बाजूला घेऊन येते आणि म्हणते भास्कर जीवा भास्कर ही नाटकं तुझी आणि पार्थ बद्दल तुला वाईट वाटतंय हा दिखावा अजिबात करू नको. हे ऐकताच जीवाला तर धक्काच बसतो. तेवढ्यात रम्या म्हणते इतक्या दिवसात एकदा तरी तुझ्या भावाचा विचार केलास का तू? का रे पार्थने या घरात सगळ्यात जास्त जीव कोणाला लावला होता? तुला आणि त्या काव्याला. आणि तुम्ही दोघांनी काय केलं? त्याला आयुष्यभराची जखम दिली, त्याच्या सगळ्या भावना चिरडून टाकल्या. तेवढ्यात रम्या म्हणते बास काय बोलू नकोस तू, या सगळ्यासाठी एक वेळ तुला पार्थ माफ करेल पण या घरातलं कोणीही तुला माफ करणार नाही. हे ऐकताच जीवाला तर धक्काच बसतो. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी पार्थला बोलवण्याचा प्रयत्न करतीये पण तो काय दरवाजा उघडतच नाहीये. तेवढ्यात रम्या जीवाला म्हणते की तुझ्यामुळे जर काही पार्थला झालं ना मी तुला सोडणार नाही जीवा. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनीचे बाबा तिला म्हणतायत की मी तुझी साथ कधीही सोडणार नाही नंदिनी, आणि त्या काव्याला तर मी कधीही माफ करणार नाही. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की गाडीमध्ये पार्थ आणि रम्या बसलेत. तेव्हा रम्या पार्थला म्हणतीये की मला तुझी मैत्रीण मानतोस ना तू, मग तुझ्या मनातलं काय असेल ते सगळं मन मोकळेपणाने बोलून टाक. तेव्हा पार्थ म्हणतो रम्या तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे. हे ऐकताच रम्याला तर धक्काच बसतो. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.